हं? कोण आहे तुम्ही आणि आतमध्ये कसं काय घुसले?
मी तुमच्या नवऱ्याचा मित्र शिरपतराव.
शिरपतराव?
खूप कठीण झाला. जो आवडतो देवाला तो आवडतो सगळ्याला, अशी गमत आहे ती म्हण आहे ती जुन्या लोकांची. पण त्याच्यावरच कसं देवानं संकट टाकलं त्याचं लय अवघड झालं. बाकी नाही काय. काय मला फोन करायचा, 8-10 दिवस झाले नाही फोन केला ना, त्याला जमतच नव्हतं. ते काय झालं, स्वभाव खूप भारी होता, खूप भारी स्वभाव, लय लय लोकांना आवडायचा त्याचा. इतका स्वभाव आवडायचा तर कोणाला हा जवळ बिगर चहाच मला कधी पाठवलं नाही आजपर्यंत. आता म्हातारा कोतारा नव्हता ना, म्हातारा कोतारा असतं तर काय वाटत नाही माणसाला. पहा बरं तुम्ही किती शुभ, तुमचं रूप किती भारी दिसतं. हां, एवढ्या रूपाला सोडून गेला म्हणजे किती मोठं दुःख आहे. तुम्हालाच नाही दुःख, सगळ्या गावाला पूर्ण दुःख झालं. आणि त्याच्यापेक्षा मला तर खूप मोठं दुःख झालं. कारण काय, आम्ही संगत फिरायचो ना. मग ते जाऊ दे का बाई, झालेल्या गोष्टी परत येते नाही, ते येते परत. आता तुम्ही हे दुःख विसरून जा, सगळे टोटल दुःख विसरा. स्वतःचे हिमती उभे राहा, हिमती कंबर खसा, आता कंबर खसायचं आणि आता स्वतःची हिमती उभं राहायचं. तुम्हाला अडनडीला मी आहेच आहे, काहीच काळजी करायची नाही.
हं.
तुम्हाला जावं वाटलं अर्ध्या रात्री मला फोन करा, मी तुम्हाला पैसे हजर होत आहे. काय झाले, तसं जसं तो संकट आलं तसं मावं संकट आलं.
हं.
माझी बायको गेली, मी पडलो उघडा तसाच. खूप समजून घातलेलं मी, खूप समजून, भाऊ दारू नको पिऊ, दारू नको पिऊ.
हं.
तो एका बैठकीला आहे ना 2-2 4-4 बाटल्या दारू प्यायचा.
अच्छा.
त्याच्यामुळं त्यानं नाही ऐकलं कोणतं,
हं.
कारण त्याला म्हणून माझ्या संगती जर राहिला तर तुला जास्त आयुष्य पाहायला भेटेल. पण त्यांना नाही ऐकलं. असं मनानंच करायचं, मनानंच करायचा.
हं.
तूही पैसे द्यायचे, तूही पियाचा. ही चूक 90% चूक त्यावली झाली, कारण तो जर नसते पैसे देतो तो पियाला नसता.
बरं.
मग तुला काय, तुला कसा निर्णय घ्यायचा तू तू ठरवा आता. पण त्याच्यामध्ये काय झालं माहिती आहे का, बरं मला हे दुःख वेगळं,
हं.
तुझ्या नवऱ्याचं दुःख तर खूप वेगळं, पण त्याच्या 10 पट माझ्या बायकोचं दुःख आहे मला.
बरं.
हा पहिल्या दिवशी गेला आणि दुसऱ्या दिवशी माझी बायको गेली. त्याच्याकरता मला येणं झालं नाही इकडं. म्हणलं आता आहे ना मी तुमच्या दारावर तरी जाऊन यावं कमसे कम, असं म्हणलं. कसं मित्र आहे, मित्राचं दारू जाणं गरजेचं आहे ना.
हं, हं, हं,
तिला मग दवाखाना केला, लय दवाखाना केला, नाही फरक पडला. ती मिसरी लावायची ना, नाही फरक पडला तिला.
हं, हं, हं.
आता आहे ना तुम्ही तुमचं थोडं काजू दगड ठेवा, तुमच्या तुमच्या तयारीत राहा. आणि त्या बा जर तुम्हाला नसणं दमली गत ना, आता माय बायको वारेलच आहे, तुमचा नवरा वारला ना, आपल्यात लग्न करून घेऊ दोघांमध्ये.
हं. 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 हं.
काय अडचण आहे तुम्हाला? लग्न करायला काय अडचण आहे का तुम्हाला?
बरं, तुम्हाला लग्न करायचं आहे का माझ्याशी?
आता माझी बायको वारली ना हो, आता तुमचा नवरा वारलाय, हप्ता हप्ता झाला नाही अजून, कवर राहते तो.
हं.
अबे मला तर बायको करायची इच्छा नाही.
बरं. हं, हं.
म्हणजे खूप माझ्या बायको माझ्या बायकोचा माव जीव होता, खूप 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 जीव होता. मला बायको करावी ही माझी इच्छाच नाही.
हं.
पण आता कसं तुमचं दुःख निवाराकरता मला बायको करायची, बाकी काय नाही. म्हणजे तुमचं जसं मनातलं विसरून जाशाल तुम्ही.
बरं, माझं दुःख काढायला तुम्ही आले का मग?
हा, तुमच्या नवऱ्याचं सुख मी सगळं देईन तुम्हाला, काहीच अडचण नाही. तुमच्या नवऱ्याची आठवण सुद्धा येऊन देणार नाही.
बरं, बरं.
त्याच्यापेक्षा जास्त मजा होईल तुमची.
बरं, बरं. बरं चालेल ना. एक मिनिट हां. हॅलो. अहो, कुठे आहे तुम्ही? बरं, काही पाहुणे आले तुम्हाला भेटायला. येता का घरी? या बरं. हो. या मग, लवकर या.
कोणाला फोन केला? तुझ्या भावाला?
माझ्या भावाला.
हा हा हा.
मग तो पाहिजेल ना. तो माझा पाठराखी आहे ना.
त्याला तर नवरदेव 100% पटणार तर.
मग त्याला तर बोलवायला पाहिजे, तो येतोच आहे आता.
मागं खूप मागणी लागेल, पण तुमचं मला दुःख विसरायचं म्हणून मला तुम्ही बायको करायची, बाकी नाही काही. मला काय हाऊस म्हणून काही नाही राहिलं आता बायको करायची.
हा ना, मग तो येतोय ना. तो बघल ना, लग्नाचं बघल, सगळं बघल.
हो हा का?
हो.
नाही काहीच नाही, मला पहिल्या पहिल्या तो ठरवूनच घेईन लगेच.
हा ना.
हां, तो असं सांगायचं का माझा नवरा वारलेच आहे ना, मग आता नवऱ्यापेक्षा मला हा चांगला नवरा भेटून राहिला म्हणा, मी लग्न करायला तयार आहे, घेऊ आपली माळ घालून लग्न, कोण खर्च करत बस एवढं.
चालेल. हं. हं. हं.
तुझ्या नवऱ्याचाच मित्र आहे ना, तुझा नवरा काय मित्र काय का काय अंतर आहे?
हं. मला काही अडचण नाहीये. पण आता घरच्यांना पण विचारावं लागल, दाखवायला लागल, सांगावं लागल. ते तर बोलतील ना.
हा नाही ते बरोबर.
मी एकटी निर्णय नाही घेऊ शकत ना.
हो
सगळा निर्णय घरच्यांवर पण पाहिजे ना थोडाफार.
चालेल चालेल.
पहिले लग्न सगळ्यांच्या निर्णयाने घेतलं आणि दुसरं लग्न कसं काय माझ्या मनाने करू बरं, सांगा बरं.
नाही लग्न करायचं त्याला बोल लागेल, माळा घालायचं आपलं दोघांचं खायला लोक बोलती, तू दुखी मी दुखी, कशाला लग्नाचा सोहळा करीत बसायचं? आपलं मंदिरामध्ये जायचं की माळ टाकून घ्यायची.
घरच्यांना तर सांगावं लागेल ना.
आणि मला माझ्या नवऱ्यापेक्षा मला नवरा चांगला भेटला, माझ्या मनात नवरा केलाय ना.
नाही, नाही, मी एकटी निर्णय नाही घेऊ शकत. मला घरच्यांना दाखवायला लागल, बोलावं लागल.
कर कर फोन कर, फोन घे बोलून चाल.
केलाय फोन, येतच असतील.
कारण आता मला दम निघून नाही आला दम.
बरं, बरं, येतीलच ते आता येतीलच.
म्हणजे मला बायकोची हवस नाही, तुमचं दुःख.
हां, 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 हां. एवढं माझ्या दुःखाची काळजी आहे तुम्हाला?
हो हो, तुमचं दुःख, तुमचं दुःख.
बरं, बरं.
ऐकून खूप आनंद झाला बरं का. एवढे लोक आले मला गावभर, सगळ्यांनी सात्वन केलं, पण तुम्ही फार खोलगट विचार करून माझं दुःख हेरलं बरं का हो.
शेवट टोकाचा निर्णय केला मी.
खरंच मी तुमचे लय उपकार झाले. मी विचार सुद्धा नव्हता केला की एवढी लोकांना माझी काळजी आहे.
खूप चांगला होता तुझा नवरा, खूप चांगला.
हा ना, पण माझ्यापेक्षा तुम्हीच जास्त रडू राहिले.
मला बायकोची आठवण.
बरं बरं बरं.
किती वेळ लागेल त्यांना यायला?
येतील, येतच असतील ते.
नाही तर मी काय म्हणतो, त्यांना यायचं आता आपण माळेचा कार्यक्रम उरकून घेतला होता त्यापर्यंत.
हा. नको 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 नको, त्यांना येऊ द्या, बघू द्या, बोलू द्या समक्ष, त्यावेळेस आपण पुढचा निर्णय घेऊ. मी सगळं घरच्यांवर डिपेंड ठेवलेलं आहे.
डबल फोन करा, अर्जंट या म्हणा.
बरं बरं, चालतं चालतं.
हो काय मला इकडे दम पडून दम नाही निघून राहिला.
अपचन सारखं झालंय का?
नाही तुमचं दुःख.
बरं बरं बरं. हॅलो, अहो या ना, तुम्हाला भेटायला आले ना. अहो महत्वाची गोष्ट आहे, निर्णय घेण्यासाठी पाहुणे आलेले आहे. तरी या ना घरी, चांगला हाताचा माणूस निघून जाईल हो. हा ना, हातचा मौका निघून जाईल. या लवकर दिशी. हा या. बघा येतच आहे, 5 मिनिटात येत आहे ते.
चालतं चालेल चालेल.
काही चहा पाणी घेणार का?
नाही नाही, मला फक्त तुझं दुःख निवारायचे असं.
अरे बापरे, एवढा पूर्ण पक्का निर्णय घेऊन आले का? म्हणजे खायचं नाही, प्यायचं नाही, फक्त लग्नासाठीच यायचं.
फुल आता लग्नासाठीच ना, मग लग्न केलं तर तुझं दुःख विसरून जाशील तू.
बापरे, माझ्या गंगोताला एवढं दुःख नाही झालं हो, तुम्हाला तेवढं दुःख झालं माझं.
खूप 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 काळजामध्ये खूप मित्र होते ना माझ्या शेवटचा.
बरं बरं
कारण मित्राच्या बायकोला असा वनवास माहिती आहे, माझ्या बुद्धीला श्वासाना ना.
बरं बरं, चालेल चालेल.
मला हाऊस बिलकुल लग्नाची बिलकुल नाही,
नाही ना,
कुठलाच मूड नाही, फक्त
फक्त माझं दुःख बघवलं नाही तुम्हाला.
दुःख दुःख लय कठीण झालं, लय कठीण.
बापरे.
हा वखत वाऱ्याला येऊ नये.
काय का तू फारच अर्जंट बोलवलं?
हा या ना हो, बसा ना. बघा ना कोण आलं भेटायला, बघा.
नमस्कार.
आता मी थोड्या दिवसात तुमचे होणारी दाजी.
दाजी?
थोड्या दिवसात म्हणजे आजच.
काय?
आजच.
त्यांनाच विचारा ते कशासाठी आले.
काय कशासाठी आले आपण?
हे तुझे सख्खे भाऊ का?
सख्खे भाऊ?
ऐकून तर घ्या तुम्ही त्यांचा विषय.
हां बघा बरं सांगा ना काय?
तुम्ही सख्खे भाऊ ना?
हं.
मग आता थोड्या म्हणजे आजच तुमचं मी ते होऊन राहिले दाजी, तर तुमची काय अडचण आहे?
हां. अडचण काहीच नाही आम्हाला.
हं?
सगळं व्यवस्थित आहे आमचं.
बस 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 तेच मला लागत होतं, कारण नाही ना हिचं दुःखच मला आवरण.
हां हां. म्हणजे कसलं दुःख?
हिचा नवरा जो वारला ना, त्याचं दुःख मा इथं अटकलं हृदयामध्ये.
हां. बरं, यांचा नवरा तुम्ही पाहिला आहे का?
वारलं ना, लय खूप चांगला होता माझा मित्र.
आणि पाहिला आहे का म्हणजे तुमचा मित्र आहे का?
मित्र होता मित्र. आम्ही कायम एकत्र मागून लई लई वेळा दारू पिला तो.
बरं बरं. यांचा नवरा कोण आहे माहिती आहे ना?
माहिती ना, वारला तो.
माहिती आहे का? हो, मी नवरा आहे यांचा.
काय चाटा मारता तुम्ही?
मग काय?
मला किती लोकांनी सांगितलं का त्या बाईचा नवरा वारेले.
काय सांगितलं? अहो मी इथं दिसत नाही का तुम्हाला? काय चाललंय या रात्री बेरात्री येऊन काय बडबड करताय?
नाही तसं काय नाही, मला त्या बाईचा नवरा मारला नाही, हिचं सांत्वन करत आला ना मला.
अहो काही मेला नाही, मी जिवंत दिसत नाही का तुम्हाला? कोणी सांगितलं नवरा मेला? कुठून आले आपण? काय नाव?
बाब्याना कांगण्याना तिने सगळं सांगितलं का तिचा नवरा वारलाय म्हणून.
अहो कोणाचं घरी, कोणाचं नाव, कुठे घुसायचं, काही बोलायचं, काही पद्धत आहे काही?
अहो केव्हाचे येऊन बडबड बडबड चालू आहे त्यांची.
काही पद्धत आहे? पद्धत नाही ना.
म्हणजे तुझा नवरा जिवंत आहे?
अरे जिवंत आहे सांगतोय ना, अजून काय सांगू?
मग हे काय दिसत नाहीये का?
मी काय दिसत नाही का धडधाकट? का चष्मा लावला का डोळ्यावर?
तू तर म्हणली मग याला फोन केलाय मा भावाला.
मग तुमचं मी ऐकून घेत होते ना काय चाललं म्हणून बोलवलं त्यांना.
तुमची बडबड ऐकून मला फोन केला म्हणून मी इकडे आलो माहिती?
असं आहे का?
हा.
मग तुम्ही जे नवरे आहे का?
हो.
शक्य का का सावतर?
नवरा सक्काच असतो ना कोणता पण.
मला लोकांनी आज काय सांगितलं?
कोणत्या लोकांनी सांगितलं?
दोन ते जणांनी सांगितलं. मग मन या बोलीतून असं गेलं का त्या बोलीत तसं वळायचं ना, असं खाली फिरलं का का त्या बायचा नवरा वारले त्या घरी जाऊन.
अहो का तुम्ही डोक्यावर पडले का हो? हा. पण कोणाच्या घरी जायचं, नाव काय, कुठे पण घुसले का तुम्ही कोणाच्या घरात?
बरं मी काय म्हणतो ते जाऊन द्या. तुमच्या गावात असे आता एवढ्यात नवीन आहे का एखाद्याचा, एखाद्या बायचा नवरा वारला असेल, दोन चार बाय आहे का नवरा वारेल?
अहो ते आम्हाला कशाला माहिती, तुम्ही जाऊन बघा ना, आमच्या घरात कशाला घुसले तुम्ही?
हो मला वाटलं हिचाच नवरा वारले का मी.
काय बोलता हो, कशाला हे करताय तुम्ही?
अहो काढा त्याला, काढा बरं त्याला, काढा बरं,
ये तुम्ही उठून जा बरं, निघा बरं. प्रेमात घ्यायची गरज नाही, कोणाच्या घरात जायचं ते उठं, निघा निघा.
हो हो फ्रीज.
काढा,
नाही नाही हो उठा.
मी काय ज्या बायचा नवरा
प्रेमात बोलला म्हणून तुम्ही जास्त नका करू.
उठा,
पोलिसांना फोन करू का?
नका, मी काय ज्या बायचा नवरा वारेल पत्ता द्या ना मला.
अहो काय टाकून बिकून आले काय तुम्ही?
नाही मी नाही पेत.
उठा तुम्ही, उठा.
मग काय तुम्ही आता मी बोलतोय म्हणून तुम्ही समजून नाही घेत का?
मी पेत नाही समजून.
का पोलिसाला बोलायचं, हाकलून द्यायचं बाहेर?
नाही हो, पोलिसाला कॉल करा,
कॉल करू का? उठणार आहे?
नाही जातो ना.
पोलिसाला कॉल करा. कुठून येतात कुठून नाही, धडधाकट माझा नवरा.
काय धडधाकट काय बोर करताय? पद्धत आहे का बोलण्याची काही?
हा,
तू नाही बोलणं म्हणजे ऐकून घेतो म्हणजे किती चालूच आहे आपलं, नाही का?
अहो त्याच्या तोंडात दात नाही राहिले आणि बायको करायला निघाला तो.
काय बायको करायची, काय करायची?
जातो आहे ना.
मग दात आहे म्हणजे बायको करायची का? डोकं नका खाऊ तुम्ही, निघा बरं,
मी काय
निघा निघा निघा
निघा निघा.
पण तुमच्या गावात पण आहे.
कुठून कुठून लोक येतात हो?
काय ते दुसऱ्या बघा, आम्हाला नका सांगू तुम्ही.
नाही नाही एखाद्या
काय पद्धत आहे काय?
कुठून ऐकतात, कुठून येतात?
मला ॲड्रेस तरी द्या ना पुढचा.
नाही हो, आम्हाला माहित नाही. चला मी पोलिसांना बोलून घ्या.
एखाद्या बायचं नवरा वारलं.
अहो हाकला हो ह्याला.
हो साईडला काय कुठून येतात काय माहित नाही, काही नाही. या गल्लीत दिसलं इकडे यायचं नाही, जा तिकडे, चला इकडे जा, इकडे यायचं नाही परत.
तेवढं तेवढं बघा एखाद्या बायचं नवरा वारला.
हो मला नाही माहित, जा. काय पद्धत,
नंबर घ्यायचा का मावाला?
काही गरज नाही, काही गरज नाही.
एखाद्या बायचं नवरा वारे मला लगेच फोन करा.
नाही नाही काही म्हणजे आम्हाला काय तेवढेच काम आहे का? काय मूर्खपणा चाललाय? कशाला तू पण बोलत बसली काय गरज?
अहो मला माहीतच नाही.
हे कुठून येऊन बसतात काय यार?
मी बसले होते, तो अचानक आला घरात घुसला आणि बसला हो. आणि बडबड बडबड करायला लागला.
मला लगेच फोन करायचा असं नाही तर पोलिसांना तरी फोन करायचा असतो.
बरं खरं सांगा, मी किती वेळेस फोन केला तुम्हाला?
मी बाहेर होतो मित्रासोबत, मला वाटलं काय चाललंय काहीतरी.
तुमची मित्रमंडळी आणि तुमच्यामुळे दार उघडं ठेवलं माहिती का? तुम्ही बाहेर गेले, तुमच्यामुळे दरवाजा उघडा ठेवला. मला झोप केव्हाच येत होती, तुमची वाट बघून बघून मी बसली इथं.
हो ते मित्र आले, मला वाटलं ते गप्पा चालल्या, मला वाटलं तू घरी ये, मी येऊ येऊ चाललं, पण मला कुठं माहिती आहे असं काय चाललंय म्हणे.
म्हणजे मित्र महत्वाचे आहे का हो?
नाही आता मला माझं पण चुकलं. आणि दुसरी गोष्ट, दरवाजा मी पण लावून घ्यायला पाहिजे होता बाहेर जाताना, नाही का?
मग मी तुमच्यामुळेच दरवाजा उघडा ठेवला. मी झोपले का परत तुम्ही दार ठोकवत बसता, मग माझी झोप अपूर्ण होती.
नाही नाही, आता काय करायचं, मी बाहेरच जाणार नाही आता, आणि गेलं तर दरवाजा लावूनच जाईल.
ठीक आहे मग मी झोपू का?
आणि असल्या कोणाला रात्री दरवाजा उघडायचाच नाही, कोणी आलं तरी आवाज द्यायचा आधी, आपला माणूस आहे का बघायचं, मगच दरवाजा उघडायचा.
अहो मी इथं बसले आणि तो अचानक घुसला, तो जे बडबड करायला लागला मला काही सुधरेना.
हां हां.
मी एकदम शांत बसली आणि मी सगळं ऐकून घेतलं. मग तुम्हाला फोन केला आणि तुम्हाला दोनदा फोनही करून तुम्ही लवकर येत नाही हो.
नाही नाही, हे काय असेच माते फिरतात ते, आपण सतत दरवाजाच उघडा नाही ठेवायचा आता.
पण एवढा रात्रीचं तुम्ही बाहेर कशाला मरता हो?
नाही आता नाही, मीच जाणार नाही. त्या मित्रांना सांगतो, वाटलंच तुम्ही दुपारी या, दिवसा बोला, रात्री नकोच गप्पा करणं.
हा मग आता झोपा मग.
जाऊ दे, तू पण टेन्शन घेऊ नको. चला चल.
हा पण रात्रीचं नका जात जाऊ हो तुम्ही, नका मला वैताग देत जाऊ.
नाही नाही, जाणारच नाही. ठीक आहे. हो.
अहो दरवाजा लावून या ना, आता तिसऱ्याला कुठं आणता हो तुम्ही?
बरं ठीक आहे, ठीक आहे, लावून येतो मी.
अजून म्हणजे तिसऱ्या घरात घुसायला पाहिजे हो ना.
अरे मी विसरलो, ते असंच होतं कधी कधी.
हा मग असं कोणी आलं ना मग मला ओरडा नाही द्यायचा.
नाही नाही आता चल.
झोपू द्या मला पण.